जरांगे पाटील यांच्या प्रश्नावर आणि लढ्यावर माझ्याकडे एक सोल्युशन आहे, मात्र हे सोल्युशन या चोरांसमोर मांडलं तर ते त्याचं खोबरं करून टाकतील. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना हे नक्कीच आरक्षण कसं द्यायचं हे मी नवीन सरकार आल्यावर नवीन सत्ताधाऱ्यांना सांगेल, आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना सांगणार नाही. प्रकाश आंबेडकरांनी सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातल्या आरक्षणावरून जे भांडण सुरू आहे ते असंच चाललं पाहिजे, कारण जरांगे पाटील यांच्या सरकारसोबतच्या लढ्यामुळे लोकांमध्ये जनजागृतीच होत आहे, असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे.
आता जरांगे पाटलांसंदर्भात सांगितलं, एक घटनेचे अभ्यासक म्हणून, विधितज्ञ म्हणून तुम्हाला वाटतं की जरांगे पाटलांची जी मागणी आहे किंबहुना तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ओबीसी आरक्षण संदर्भात?
ते मी म्हणा मी अगोदरही म्हणालो की सोल्युशन आहे, पण या या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील, त्याच्यामुळे ते मांडणार नाही.
तुम्ही खाजगीत तरी जरांगे पाटलांना सांगणार का ते सोल्युशन?
नाही नाही, सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणारं हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन ना, या राज्यकर्त्यांना नाही सांगणार.
सर, सध्या.